हल्ला याला Pakistan ची फूस होती हे नक्की झालेलं आहे. कारण की हा जो सय्यद सय्यद होता अहमद मोहिउद्दीन सईद, याला Pakistan मधनं कंट्रोल केलं जात होतं. Pakistan मध्ये आणखीन एक होता मनुष्य, त्याचं नाव आहे खदीजा. त्या खदीजा माणसाने सुद्धा इथल्या लोकांना कंट्रोल करत होतं. असे कंट्रोल करणारे त्यांना हँडलर्स असं म्हणतात. पण हे सगळं का करायचं? एका बाजूला तर त्यांना भारताचा सूड घ्यायचा आहे, अमुक करायचं तमुक करायचं. मुख्य कारण असं आहे की भारताची आर्थिक प्रगती पाहवत नाही आहे, पाश्चात्य देशांनाही पाहवत नाही आहे. कदाचित मी आता याच्यात आरोप कुठलाही करत नाही आहे, पण कदाचित पाश्चात्य देशांची इच्छा असेल की भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट येऊ नये. भारतामध्ये जर दहशतवादी हल्ल्यांचं सत्र पुन्हा सुरू झालं, जसं काँग्रेसच्या काळात कायमच चालू होतं तसं जर सत्र सुरू झालं तर भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट येणार नाही. लोक म्हणतील भारत असुरक्षित आहे. आजच अमेरिका, ब्रिटन आणि फ्रान्स यांनी सांगितलेलं आहे की भारतामध्ये टुरिस्टनी जाऊ नये, भारतामध्ये सध्या फार हालचाल चालू आहे, तिथे शक्यतो जाऊ नका, अशा ॲडवायझरीज जाहीर करण्यात आले. परंतु काळजी करण्याची गोष्ट नाही, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांच्या हाताखालचं सरकार अत्यंत खंबीर आहे. पोलीस दल आणि गुप्तचर दल आपलं अतिशय सावध आहे. आताच त्यांनी शोधलंय की दिल्लीमध्ये पाच हजार पाकिस्तानी बेकायदा राहत आहेत, त्यांना सापडलेले आहेत. आजच त्यांना का सापडले हा प्रश्न आपण त्यांना विचारू शकतो, पण ते सापडलेत आणि त्यांची धिंड काढून त्यांना त्यांच्या देशात पुन्हा हाकलून देण्यात येईल याबद्दल काही शंका नाही.